आज धनगड आणि धनगर समाजाच्या संदर्भामध्ये त्याला पाठिंबा दर्शवलेला पत्र माझं व्हायरल झालं असं माझ्या जवळच्या सर्व कार्यकर्त्यांनी आणि काही समाजाच्या माझ्या आदिवासी समाजाच्या माझ्या मित्रांनी, माझ्या कार्यकर्त्यांनी मला फोन करून कळवलं. मी खरं सांगायचं तर काल पी ओ ऑफिसला दिवसभर होतो. बऱ्याचशा आदिवासी समाजाच्या लोकांचे प्रश्न मार्गी लावले आणि रात्री बारा वाजेपर्यंत मी आमचे माजी आमदार, माझे सहकारी आमदार टारपे साहेबाच्या सोबत मी बारा वाजेपर्यंत रात्रीला नंदगावला होतो, किनवट माहूरच्या दौऱ्यावर होतो. आज सकाळपासून मी नांदेडचे अनेक बैठकीला उपस्थित होतो. त्यामुळे मी पत्र हे जाऊन कुठं देणार आहे आणि कुठं सांगणार आहे. त्यामुळे हे कुठं ना कुठं तरी एक माझ्या विरोधकांनी माझी कोऱ्या, मी बऱ्याचदा कोऱ्या कागदावर सह्या करत असतो किंवा मग एखादा स्कॅन केलेला प्रकार असू शकते, पण मी असलं कुठलंही कृत्य काही केलेलं नाही आहे. माझ्यासोबत माझे आदिवासी बांधव माझ्या खांद्याला खांदा लावून माझ्यासोबत राहिलेले आहेत. आज नाही, वडिलोपार्जित आम्ही लोक सोबत आहोत. धनगर समाजाच्या मागण्या त्यांच्या जागी ठीक आहेत, पण मी आदिवासी बांधवावर कुठल्याही प्रकारचा अन्याय होईल असं कृत्य करायचं काही कारण नाही आहे. त्यामुळं या गोष्टीवर अफवावर विश्वास ठेवू नये. आपल्या अशी मला हात जोडून विनंती आहे. मी आपल्या सोबत आहो आणि सोबत राहणार आहे. मी काल दिवसभर आपल्या आदिवासी प्रकल्प अधिकाऱ्यासोबत आपले प्रश्न मार्गी लावण्यासाठी तिथंच होतो आणि रात्री बारा वाजेपर्यंत तिथं होतो. आज सकाळपासून बैठकीत आहे. त्यामुळे कुठे जाऊन कुठे देणार आहे मी जाऊन पत्र? त्यामुळे आपल्याला पुनश्च एकदा विनंती करतो की असल्या फालतू अफवावर विश्वास ठेवू नका. आम्ही तुमच्यासोबत सही दिल से है.
नागे आपल्या हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी आम्हाला चोवीस तारखेला धनगर आरक्षणासाठी पाठिंबा म्हणून एक पत्र लेखी दिलं होतं. त्या पत्रामध्ये जावक क्रमांक आहे, सर्व गोष्टी आहेत, त्यांची सही आहे, शिक्का आहे. त्याच्यानंतर आदिवासी समाजाने हिंगोली जिल्ह्यामध्ये आंदोलन केल्याच्यानंतर त्यांनी पलटी मारली की बुवा हे पत्र मी दिलं नाही, माझा काही संबंध नाही. म्हणजे हे हे पलटी मारणं त्यांचं बरोबर नाही आहे. त्याच्या.
जे आमचे आंदोलन चालू आहेत, धनगर समाजाचे जे आंदोलन चालू आहे, ते आत्ताच मोठं मोठं आंदोलन झालं पंढरपूरला, त्याच्यानंतर आता चालू आहे संभाजीनगरला. याच्याच पाठिंबा दर्शव दर्शवित जे हिंगोली जिल्ह्याचे खासदार आहेत नागेश पाटील आष्टीकर यांनी एक पत्र दिलं होतं, परंतु आता ते पत्र त्यांचं असं म्हणणं आहे की ते पत्र मी दिलंच नाही, परंतु माझ्याकडे हे पत्र आहे त्यांचं, हे याच्यावरती त्यांचा तारीख आहे चोवीस सप्टेंबर आणि हा जावक क्रमांक सुद्धा आहे, परंतु ते म्हणत आहेत की हे पत्र माझं नाहीच, परंतु याच्यावर पूर्ण आहे आणि आज रोजी ते पलटी मारत आहेत. याचा त्यांचा अर्थ की दोन समाजात तेढ निर्माण करावं असं काही.